मराठा आंदोलकांमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न, बनावट जखमी व्यक्ती पकडला.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला मोठं जनसमर्थन लाभत आहे. याचवेळी एक व्यक्ती गर्दीत शिरला आणि जखमी असल्याचे नाटक करू लागला. डोक्याला पट्टी व लाल रंग लावून तो आंदोलकांमध्ये मिसळला. मला मारला आहे, यांच्याकडे हत्यारं आहेत, अशी आरडाओरड करत त्याने गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला. मात्र काही आंदोलकांच्या दक्षतेमुळे त्याचा हा बनाव उघडकीस आला. त्याला ताब्यात घेऊन पोलिसांच्या हवाली करण्यात आले. नंतर स्पष्ट झाले की तो खरोखर जखमी नसून मुद्दाम गोंधळ घालण्यासाठी आला होता. या घटनेनंतर आंदोलकांनी सर्वांना सावध राहण्याचे आवाहन केले असून अशा प्रवृत्तींपासून आंदोलन दूर ठेवण्याची भूमिका स्पष्ट केली आहे.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.